महाराष्ट्र राज्यात बंजारा जातीचा अनुसूचित जातीच्या यादीत समावेश करू नये, सकल आदिवासी समाजाची मागणी. हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन राज्यातील बंजारा समाज आता अनुसूचित जातीचा प्रवर्गात समावेश करण्याची मागणी करून लागला आहे. ही मागणी चुकीची आहे. याकरता दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकल आदिवासी समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. आरक्षण बचाव महामोर्चाच्या अनुषंगाने उद्या नांदेड शहरामध्ये हजारो आदिवासी बांधव या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत, अशी माहिती सकल आदिवासी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे.
सकल आदिवासी समाज बांधवांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या मूळ आदिवासींचा प्रचंड मोर्चा घटनात्मक आरक्षणाच्या संरक्षणासाठी म्हणून हा मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून या मोर्चासाठी संपूर्ण राज्यभरातील मान्यवर नेते मंडळी तर या ठिकाणी येणारच आहेत, परंतु संपूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामधून वास्तव्यास असलेलं संपूर्ण मूळ आदिवासी जमातीमधला समाज बांधव एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधानाच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आरक्षण, त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांना जे दिलेलं आहे त्या हक्क आणि अधिकारावरच घाला घालण्याची परिस्थिती काही गैरजमातीच्या माध्यमातून या ठिकाणी होते आहे. त्याचं संरक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीचा सकल आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी उलगुलान मोर्चा ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून या मोर्चासाठी तसा प्रसार आणि प्रसिद्धी आयोजकाच्या माध्यमातून समाज बांधवांपर्यंत केलेला आहे, परंतु आपल्यापर्यंत ती माहिती पोचलेली नसेल तर आपल्यामार्फत संपूर्ण आदिवासी समाज बांधवाला आम्ही विनम्र आवाहन करतो की उद्याच्या मोर्चेला हजारोच्या संख्येने आपल्या हक्क आणि हक्क हक्क आणि अधिकाराच्या संरक्षणासाठी आपण आलं पाहिजे, अशा पद्धतीची आम्ही विनंती करतो.
मागच्या
उद्याच्या मोर्चेमध्ये आयोजन समितीने एक दोन महत्त्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचा या आरक्षणाच्या संदर्भामध्ये संवैधानिक ज्यांचा थोडासा अभ्यास आहे, एक दोन मान्यवर मंडळी त्या ठिकाणी येऊ शकतील.
काही दिवसापूर्वी आंदोलन झालं होतं.
संख्येच्या भानगडीमध्ये जाण्यापेक्षा आमच्या आरक्षणाचा हक्क कोणी हिरावून घेणार नाही याचीच काळजी आम्ही त्या ठिकाणी घेतो. पण एवढं निश्चित आहे, त्यांनी काय दावा केला ह्यापेक्षा कालच्या मोर्चेपेक्षा आमचा मोर्चा हे दीडपटीने मोठा असणार एवढं मात्र निश्चित.